नमस्कार. चला, आज आपण एका खास गोष्टीबद्दल बोलूया. ही गोष्ट आहे महाराष्ट्राच्या मातीतली, एका राजाची, एका न्यायाधीशाची आणि खऱ्या नेतृत्वाची. ही गोष्ट आपल्याला दाखवते की जेव्हा एखादा साधा वाटणारा वाद येतो, तेव्हा तो कसा एका संपूर्ण राज्याच्या शांततेची आणि न्यायाची परीक्षा घेऊ शकतो. तर मग सुरू करूया. तर ह्या कथेचा नायक आहे एक राजा. तो केवळ नावाचा राजा नव्हता, तर तो लोकांच्या मनात होता. कारण त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं होतं ते म्हणजे न्याय आणि सत्य. प्रजेचं भलं व्हावं हाच त्याचा एकमेव ध्यास होता. पण जेव्हा अशा तत्वांच्या खऱ्या अर्थानं कसोटी लागते ना, तेव्हा काय होतं ते पाहण्यासारखं असतं. तर गोष्टीची सुरुवात होते एका अगदी छोट्या पण खूप महत्त्वाच्या वादातून. एका शांत, समाधानी गावात दोन शेजारी राहतात आणि त्यांच्यात जमिनीच्या एका लहान तुकड्यावरून भांडण सुरू होतं. आता हे भांडण दिसायला जरी साधं असलं तरी ते लवकरच मोठं रूप घेतं आणि थेट राजापर्यंत पोहोचतं. म्हणजे बघा, इथे परिस्थिती किती अवघड आहे. दोन्ही शेतकरी आपापल्या जागी ठाम आहेत. एक म्हणतोय माझी जमीन घेतली, तर दुसरा म्हणतोय उलट तोच माझी जमीन घ्यायला बघतोय. आता अशा परिस्थितीत खरं कोण आणि खोटं कोण हे कसं ठरवणार? न्याय कसा करणार? राजासाठी हा काही फक्त जमिनीचा तुकडा नव्हता. हा प्रश्न होता न्यायाचा. न्याय म्हणजे फक्त कायद्याच्या पुस्तकात लिहिलेलं काहीतरी नाही. न्याय म्हणजे जे योग्य आहे, जे खरं आहे ते टिकवून ठेवणं. आणि राजासाठी हेच मूल्य सगळ्यात मोठं होतं. मग राजाने काय केलं? त्यांनी या समस्येवर एक अतिशय विचारपूर्वक आणि तार्किक उपाय शोधायचा प्रयत्न केला. त्याला वाटलं की जर आपण सगळ्या नियमांप्रमाणे गेलो तर हा वाद नक्कीच मिटेल. चला बघूया त्याची ही पहिली योजना नेमकी होती तरी काय. बघा, राजाने किती पद्धतशीरपणे काम केलं. त्याने गावातले काही प्रतिष्ठित, समजदार लोक बोलावले, एक समिती नेमली, जमिनीचा नकाशा तयार करायला लावला, जागेवर जाऊन पाहणी केली आणि मग सगळ्यांच्या साक्षीने एक नवी पक्की सीमारेषा आखून दिली. आता वरवर पाहिलं तर यापेक्षा चांगला निर्णय असूच शकत नाही, बरोबर? पण म्हणतात ना, सगळं काही कागदावर लिहिल्यासारखं होत नाही. राजाची योजना अगदी योग्य होती, पण तरीही ती अपयशी ठरली. का? कारण कधीकधी वाद फक्त जमिनीचा नसतो, तो माणसांच्या भावनांचा आणि अहंकाराचा असतो. झालंही तसंच. निकाल तर लागला, पण शांतता काही आली नाही. वाद मिटण्याऐवजी तो आणखीनच पेटला. एका शेतकऱ्याला वाटू लागलं की राजाच्या निर्णयामुळे आपलं नुकसान झाले, आपली जमीन गेली. म्हणजे कागदावरचा न्याय त्याच्या मनाला पटलाच नाही.
आणि या सगळ्या गोंधळात एका अजून एका गोष्टीची भर पडली, एक भीतीदायक गोष्ट. त्या जमिनीबद्दल गावात एक दंतकथा होती. लोक म्हणायचे की तिथे एक खूप मोठा जुना साप राहतो. आता हा वाद फक्त दोन शेतकऱ्यांचा नाही, तर एका अज्ञात भीतीचाही बनला होता. आता विचार करा, राजासमोर केवढं मोठं आव्हान होतं. त्याची तार्किक योजना फसली होती, गावात अशांतता होती आणि वरून त्या सापाची भीती. अशा परिस्थितीत एक नेता म्हणून तो काय करणार होता? तो हार मानणार होता की काहीतरी वेगळं करणार होता? आणि इथेच इथेच एका शासकाचं रूपांतर एका खऱ्या नेत्यामध्ये होतं. राजाने ठरवलं की आता फक्त आदेश देऊन चालणार नाही, आता त्याला स्वतः पुढाकार घ्यावा लागेल. सिंहासनावरून उठून जमिनीवर उतरावं लागेल. राजा एक अशी घोषणा करतो जी कुणी विचारही केली नसेल. तो म्हणतो, ठीक आहे, मी स्वतः त्या शेतात जाईन आणि ती जमीन मोजेन. विचार करा, जिथे जायला गावकरी घाबरत होते त्या धोक्याचा सामना करायला राजा स्वतः तयार झाला. राजाची हीच कृती म्हणजे शौर्य. शौर्य म्हणजे काय? शौर्य म्हणजे केवळ शक्ती नव्हे. शौर्य म्हणजे भीती असतानाही जे योग्य आहे ते करण्यासाठी पुढे येण्याचं धाडस. आणि राजा तेच दाखवणार होता. आणि राजाने ते करून दाखवलं. तो खरंच त्या शेतात गेला. त्याने त्या मोठ्या सापाला शोधलं आणि गंमत म्हणजे तो अजिबात घाबरला नाही. त्याने त्या सापाला इजा न करता शांतपणे बाजूला सारलं आणि आपलं काम पूर्ण केलं. त्याच्या या शांतपणाने आणि धैर्याने सगळ्यांनाच आश्चर्यचकित केलं. तर या एका कृतीने काय साधलं? फक्त जमिनीची मोजणी झाली का? नाही, त्याहून खूप काही जास्त. या कृतीमध्येच या संपूर्ण कथेचं सार, तिचा खरा अर्थ दडलेला आहे. चला, तोच समजून घेऊया. राजाने स्वतः ती जोखीम पत्करल्यामुळे इतके दिवस चाललेला तो सगळा गोंधळ एका क्षणात थांबला. त्याच्या एका धाडसी कृतीने सर्व शंका दूर केल्या. आता कोणीही त्याच्या निर्णयावर प्रश्न उचलणार नव्हतं. एकच अंतिम तोडगा मिळाला होता. आता बघा, राजाने जो उपाय शोधला ना, तो खरंच खूप हुशारीचा होता. त्याने फक्त एक रेषा नाही मारली, त्याने त्या सीमेच्याच नावाने जमिनीचा एक वेगळा पट्टा तयार केला. त्यामुळे दोघांनाही वाटलं की आपला विजय झालाय आणि भविष्यातल्या भांडणाचा प्रश्नच मिटला. हा होता खरा शहाणपणाचा न्याय. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? नेतृत्वाचे चार स्तंभ. पहिला, न्याय करण्याची तीव्र इच्छा. दुसरा, कठीण परिस्थितीत न डगमगता उभं राहण्याचं धैर्य. तिसरं, भीतीला समोर जाऊन भिडण्याचं शौर्य. आणि चौथा, समस्येच्या मुळाशी जाऊन हुशारीने उपाय शोधण्याचं शहाणपण. आणि ही जुनी गोष्ट आज आपल्याला एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारते. जेव्हा नेहमीचे कायदे, नियम आणि व्यवस्था एखादा वाद सोडवू शकत नाहीत, तेव्हा एका खऱ्या नेत्याला कशाची गरज असते? केवळ अधिकाराची की त्या पलीकडे जाऊन शौर्य, शहाणपण आणि स्वतःकृती करण्याची? याचा विचार नक्की करा.